5, 4, 3, 2, 1. 5,
नाशिक ग्रामिण जिल्हा पोलीस दलाचे वतीने मालेगाव शहरात पथ संचलन रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. मालेगाव आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 गुरुवार रोजी सीआरपीएफ मुंबई याचेकडील बटालियन क्रमांक 102 चे 5 अधिकारी व 35 जवान यांनी त्याच्या नियमित कामकाजाचा भाग म्हणून मालेगाव शहरात सकाळचे 11:50 ते दुपारी 1:45 या वेळेत मालेगाव शहरातील स्थानिक पोलीस दलातील 17 अधिकारी आणि 45 अंमलदार तसेच एक दंगल नियंत्रण पथक याचे समवेत संयुक्तरित्या पथ संचालनाचे रूट मार्च चे आयोजन केले होते. सदरच्या पथ संचलनाचा पोलीस नियंत्रण कक्ष मालेगाव येऊन प्रारंभ होऊन शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, किदवाई रोड, हुतात्मा चौक, पेरी चौक, मुशावर्त चौक, सुलेमानी चौक, फतेह मैदान, नुराणी मशीद, भिक्कू चौक, अंजुमन चौक, मोहम्मद अली रोडने पेरी चौक, किदवाई रोडने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गाने पोलीस नियंत्रण कक्ष मालेगाव येथे समारोप झाला. सदर पथ संचलन हे माननीय श्री विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांचे मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. सदर पंथ संचलनामध्ये सीआरपीएफ मुंबईचे अपर पोलीस अधीक्षक श्री शशिकांत राय, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती आणि श्री तेगबीर संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक शहर उपविभाग मालेगाव यांचे समवेत मालेगाव शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व दुय्यम अधिकारी तसेच सीआरपीएफ मुंबई यांचे कडील जवान आणि स्थानिक पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला. सदर पथ संचलन व्यवस्थित पार पडण्याचे नियोजन पोलीस निरीक्षक भामरे, जीविशा पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखा व पोलीस हवालदार शेख, मंडलिक, पाटील, पठाडे यांनी केले. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.